नमस्कार, पंढरपूर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आषाढी वारी सुरू झालेली आहे. आषाढी वारीच्या काळामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा जर घडला तर तातडीने त्या ठिकाणी मदत पोचावी यासाठी महाराष्ट्र शासनाने अतिशय काटेकोरपणे त्या संदर्भातली काळजी घेतली. तर आज आपल्या पंढरपूर शहरामध्ये मी ज्या या ज्या ठिकाणी उभा आहे ते आहे मुख्य आपत्कालीन मदत व प्रतिसाद केंद्र. आपल्या पंढरपूरच्या प्रांताधिकारी कार्यालयाच्या आवारामध्येच हे मदत केंद्र उभारले गेले. दरवर्षी आषाढी वारीच्या काळामध्ये हे मदत केंद्र उभारलं जात आहे आणि याचा लाखो वारकऱ्यांना मोठा फायदा होतोय. आपल्यासोबत या यंत्रणेचे जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर काळे सर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीनं यात्रा कालावधीमध्ये हे नियोजन केलं आहे.
मी डॉक्टर अनिल काळे, जिल्हा व्यवस्थापक, एकशे आठ ॲम्ब्युलन्स सर्व्हिस सोलापूर. महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग व बी व्ही जी इंडिया लिमिटेड यांच्याद्वारे एकशे आठ ॲम्ब्युलन्सची सेवा महाराष्ट्राभर चालू आहे. दोन हजार तेरापासून सुरू आहे. आपण वारीमध्ये प्रत्येक वर्षी आषाढी वारीला पंढरपूर शहरामध्ये आपत्कालीन कक्ष तयार करतो. त्या कक्षाद्वारे आपल्याला पंढरपूर शहरामध्ये आपल्या सतरा ॲम्ब्युलन्स कार्यान्वित आहेत. त्यामध्ये ए एल एस आहे सहा आणि बेसिक लाईफ सपोर्ट आहेत अकरा. अशा ॲम्ब्युलन्सद्वारे आपण भाविकांना सेवा देतो आहे. आपण पंढरपूर शहरामध्ये आपलं मेन नियंत्रण कक्ष आहे, प्रांत ऑफिस या ठिकाणी आहे आणि मग नंतर आपले चार क कक्ष आहेत, पत्राशेड, वाळवण, मंदिर, पासष्ट एकर या ठिकाणी आपण आपत्कालीन कक्ष तयार केले आहेत. त्याद्वारे त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक ठिकाणी आपल्या तीन तीन ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिले दिलेले आहेत. त्या ठिकाणी काय पेशंट असेल किंवा एखादा काय घटना घडली असेल तर त्या तिथल्या कंट्रोल रूममधून आम्हाला आमच्या मेन कंट्रोल रूमला कॉन्टॅक्ट होतो. तसेच आमचा एकशे आठचा नंबरसुद्धा आम्ही सगळ्याकडे फ्लॅश केलेला आहे. त्यातूनसुद्धा आम्हाला फोन, आमचे पुण्याला कंट्रोल रूम आहे, पुण्यामधून आम्हाला ह्या ठिकाणी पंढरपूरच्या कंट्रोल रूमला फोन येतो. आम्हाला ताबडतोब पेशंटला सेवा देता येते, त्याचा आम्हाला फायदा होतो.
आता साधारण कर्मचारी किती आहेत तुमचे सगळे?
आता वारीच्या कालावधी आमचे सगळे एकशे आठचे साधारणपणे आम्ही एक पन्नास कर्मचारी आम्ही अहोरात्र काम करत आहे. अठरा डबल झिरो दोनशे तेहतीस बारा चाळीस हा आमचा टोल फ्री क्रमांक आहे.
इंग्रजीमध्ये पण सांगा.
One eight double zero two double three one two four zero.
या नंबरवर वारकऱ्यांनी कॉन्टॅक्ट
हां, ह्या नंबरवर वारकऱ्यांनी कॉन्टॅक्ट करावा किंवा आमचा एकशे आठ टोल क्रमांक उपलब्ध आहे.
वारकरी भाविकांसाठी अतिशय महत्त्वाची अशी ही यंत्रणा आपण आता पाहिली कशा पद्धतीनं काम करत आहे. तर पंढरपूर लाईव्हच्या माध्यमातून पंढरपूर शहरामध्ये आलेल्या लाखो वारकऱ्यांना माझी विनंती राहील की या आपत्ती व्यवस्थापन केंद्राचा आपण फायदा घ्यावा, लाभ घ्यावा. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.